रोजचे प्रतिबिंब दिनांक तीस सप्टेंबर. वर्तुळ आणि त्रिकोण. वर्तुळाचा अर्थ म्हणजे एएचे संपूर्ण विश्व आणि त्रिकोण म्हणजे मुक्तता, एकता व सेवा हे तीन वारसे. आमच्या या आश्चर्यकारक नवीन जगतात मद्याप्रती असलेल्या घातक व मन व्यापून टाकणाऱ्या ओढीपासून आम्हाला स्वातंत्र्य मिळाले आहे. A A comes of age, पान एकशे एकोणचाळीस. एएमधील माझ्या सुरुवातीच्या काळात मी सेवेमधील सेवक झाल्यावर आमच्या संघटनेचे बोधचिन्ह किती समर्थ आहे याचे स्पष्टीकरण मला मिळाले. प्रथम प्रेम आणि सेवा ह्याच्या वर्तुळामध्ये नीट मांडलेला त्रिकोण, बारा पायऱ्यांच्या मदतीने मुक्तता हा त्याचा पाया आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला अनुक्रमाने एकता व सेवा दर्शवतात. हा समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू सारखा असलेला त्रिकोण आहे. एएमध्ये होणाऱ्या माझ्या वाढीबरोबरच मी माझी ओळख या बोधचिन्हाबरोबर पटवून घेतली. ती अशी की मी स्वतः आहे त्या बोधचिन्हातील वर्तुळ आहे आणि माझ्या व्यक्तित्वाच्या तीन स्वरूपांचे एकत्रीकरण असून मद्यमुक्त व आनंदी जीवन असे जणू ते भाषांतरच आहे.